लोकप्रेशन जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ धुळ्यामधून बातमी समोर येते खरगोरे शिर्डीच्या बसमध्ये लाखो रुपयांचा सुका गांजा आढळलाय आरोपीला देवपूर पोलिसांनी ताब्यात या याबाबत पाहूयात सविस्तर वृत्त लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी हायवे तसेच शहरातील अनेक रस्त्यांवर जा करणाऱ्या वाहनांची कसून चौकशी करण्यात येत आहे धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या नगावबारीजवळ देखील एक पथक स्थिर पथक तैनात करण्यात आलं आहे या पथकाकडून धुळे शहरातून बाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभिनव गोयल यांनी दिलेल्या सूचनानुसार लोकसभा निवडणुकीमध्ये पैशांची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात होणार असून याला आळा घालण्याकरिता याकरिता जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या आणि शहराबाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे अशीच चौकशी सुरू असताना नगावबारी परिसरात तैनात असलेल्या पथकाने खरगोंदी शिर्डी जाणाऱ्या बसची तपासणी केली असता या बसमध्ये त्यांना लाखो रुपयांचा गांजा आढळून आला देवपूर परिसरात असलेल्या नगावबारीजवळ तैनात करण्यात आलेल्या स्थिर पथकाने खरगोन शिर्डी जाणारी बस थांबवली आणि या बसची तपासणी सुरू असताना पथकातील कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थांचा वास आल्याने त्यांनी या बसची कसून चौकशी केली असता एका इसमाच्या बॅगेमधून त्यांना तब्बल लाख रुपयांचा गांजा मिळून आला दरम्यान देवपूर पोलिसांनी आरोपीला अटक करून जवळपास एक लाख रुपयांचा गांजा ताब्यात घेतला असून हा माल कुठून आणि कोणाकडे जात होता याची चौकशी करीत आहेत यामध्ये अजून आरोपींची वाढ होऊ शकते अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी यावेळी दिली काल लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने खरगोन ते शिर्डी अशी जाणारे बस चेकिंग केली त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला पोलीस टीमला आणि ते त्या आधारे एका इस्माची धडती घेण्यात आली त्या धडतीमध्ये आम्हाला एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम एका कोरडा गां गांजा हा एन डी पी एसच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल म्हणून आलेला आहे त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे परंतु स्किन सर्वेलन्स स्कीम ला चांगलं यश मिळालेलं आहे त्याच्यामध्ये शाखा अभियंता श्री बोरसे त्याच्यानंतर पोलीस अंमलदार एस सी साळुंके महाजन आणि शिंदे असे होते या आणि त्या ह्या कारवाईसाठी आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय इंदवे पी एस आय वसावे पी एस आय तडेकर आणि इतर सर्व टीम यांनी चांगली मेहनत घेऊन